काँग्रेसचे वोट चोरीविरोधात मशाल आंदोलन. इंचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने वोट चोरीच्या विरोधात महात्मा गांधी पुतळा येथे सायंकाळी मशाल आंदोलन करण्यात आले. लोकसभेतील विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी यांनी 7 ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाच्या विरोधात वोट चोरीचा आरोप पुराव्यानिशी सादर केला होता. यामध्ये दुबार मतदार तसेच एकाच पत्त्यावर अनेक मतदारांची नावे, एकाच मतदाराचे चार चार राज्यात मतदान अशा अनेक प्रकारे वोट चोरीचे प्रकार घडले आहेत. या सर्व विरोधात राहुल गांधींनी आंदोलन छेडले असून सध्या बिहारमध्ये याबाबतची पदयात्रा अत्यंत जोशपूर्ण वातावरणात सुरू असल्याचे व बिहारमधील सर्वसामान्य नागरिकांचा त्याला प्रचंड पाठिंबा असल्याचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस शशांक बावस्कर यांनी मनोगतात सांगितले. यावेळी वोट चोरी गद्दी गद्दी छोड तसेच निवडणूक आयोगाच्या ढिसाळ कारभाराबद्दल तीव्र घोषणा देऊन संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी बाबासाहेब कोतवाल, युवराज शिंगाडे, प्रमोद खोडे, किशोर जोशी, शेखर पाटील, रवी पाटील, अजित मिनेकर, सचिन साठे, सोहेल बांदार, तौसिफ लाटकर, राजू काटकर, रवी वासुदेव, रविराज पाटील, प्रमोद नेते, स्टीफन आवळे, ताजुद्दीन खतीब, अण्णा कांबळे, साजिद मकानदार, सुदाम साळुंके, अक्षय कांबळे, योगेश कांबळे, शिवा चव्हाण, रिया चिकोडे, अल्ताफ मुजावर, विशाल पवार, युवराज कांबळे, प्रशांत खांडेकर, राहुल कांबळे, पोपट शिंदे, चंद्रकांत आवळे, प्रशांत भिवरे, हबीब मुजावर, पवन शिंदे, आशिष वाकडे, सलीम शेख, बिस्मिल्ला गैबान, वेदिका कळंत्रे व शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.